विधानसभा निवडणुका अवघ्या काही महिन्यांवर येऊन ठेपल्यात. लोकसभेच्या पिछाटीनंतर महायुती बाउन्स बॅक करेल का हा प्रश्न विचारला जात होता. महायुती सरकारनं लोककल्याणकारी योजनांसाठी तिजोरी उघडली. लाडकी बहीण योजनेचे हप्ते जमा होत आहेत. त्यामुळे महायुतीला पोषक वातावरण निर्माण झाल्याची चर्चा होती. मात्र आता ताजी सर्वेक्षणं वेगळी कहाणी सांगतायत. नमस्कार, मी संजना, TOD मराठीमध्ये आपलं स्वागत. विधानसभा निवडणुकीसाठी फक्त महिनाभराचा कालावधी शिल्लक असल्याचं बोललं जाते. राज्यातील सत्ताधारी महायुतीच्या तीन पक्षांनी कंबर कसली आहे. महाविकास आघाडीनेही तुफान सभांची घोषणा केली आहे. ऑगस्ट महिन्यात महाराष्ट्राची राजकीय नाडी मोजण्यासाठी सर्वेक्षण करण्यात आलं. यात विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाड्यात महाविकास आघाडीचं वर्चस्व दिसून येते. याउलट उत्तर महाराष्ट्र, मुंबई आणि लगतच्या महानगर प्रदेशात महायुतीचं वर्चस्व दिसतंय. विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाड्यात महायुतीची ताकद कमकुवत झाल्याची परिस्थिती आहे. सत्ताधाऱ्यांसाठी चिंतेची बाब म्हणून याकडे पाहिलं जाते. राज्याच्या या तीन भागांमध्ये एकशे सत्तर जागा आहेत. ऑगस्ट अखेर झालेल्या सर्वेक्षणात महायुतीला एकशे तेवीस तर महाविकास आघाडीला एकशे बावन्न जागा मिळतील असा अंदाज वर्तवण्यात आला. राज्यात बदलापूरची घटना आणि त्यानंतर सिंधुदुर्ग जिल्ह्यातील शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची होणारी पडझड यांचा या गोष्टींचा प्रभाव या सर्वेक्षणावर नाहीये. मुंबईसह महाराष्ट्रातील छत्तीस जिल्ह्यांचं सर्वेक्षण केले ते ज्येष्ठ सेफोलॉजिस्ट दयानंद नेने यांनी. सर्वेक्षणाबद्दल बोलताना ते सांगतात, गेल्या दहा वर्षात भाजपनं विदर्भात चांगली कामगिरी केली होती, मात्र आता तिथं काँग्रेसची लाट दिसतेय. सोयाबीन आणि कापूस पिकवणारे शेतकरी सरकारवर नाराज आहेत. सरकारकडून पिकांच्या नुकसानाची भरपाई मिळाली नाहीये. शासनानं भरपाई दिली असतानाही त्यात बराच विलंब झाला. लोकसभा निवडणुकीत भाजपच्या नेतृत्वाखालील महायुतीला विदर्भात जोरदार फटका बसला होता असं नेने म्हणतात. पुढे ते असंही म्हणतात, सध्या परिस्थिती जवळपास तशीच आहे. विदर्भात विधानसभेच्या बासष्ट जागा आहेत. दोन हजार एकोणीस मध्ये भाजपनं विदर्भात एकोणतीस जागा जिंकल्या होत्या, तर दोन हजार चौदा मध्ये चव्वेचाळीस जागा जिंकल्या होत्या. त्यानंतर भाजपनं महाराष्ट्रात सर्वाधिक एकशे बावीस जागा जिंकल्या होत्या. विदर्भातील शेतकरी आणि मराठवाड्यात मनोज जरांगे पाटील हे भाजपासाठी अडचणी वाढवतात. अशा स्थितीत महायुतीचं सरकार मराठवाड्यात आपली पकड कशी मजबूत करणार हा प्रश्न विचारला जातोय. लोकसभा निवडणुकीत भाजपला येथे आठ पैकी एकही जागा जिंकता आली नाही. महाविकास आघाडीनं मोठी मुसंडी मारली. आठ पैकी सात जागा त्यांना मिळाल्या. शिंदे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेला एक जागा मिळाली होती. मराठवाड्यात विधानसभेच्या सेहेचाळीस जागा आहेत. मराठवाड्यात महायुती बॅकफुटला गेली तर सत्तेचं शिखर गाठणं त्यांच्यासाठी अशक्य ठरेल. दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत भाजपानं मराठवाड्यात सोळा जागा जिंकल्या होत्या.
दोन हजार एकोणीस मध्ये आमदारांची संख्या पंधरा होती. पश्चिम महाराष्ट्रात विधानसभेच्या सत्तर जागा आहेत. पुण्यात भाजप मजबूत आहे, पण त्यानंतर बारामती, सातारा, सोलापूर पर्यंत भाजप सातत्यानं कमकुवत होताना दिसते. अशा स्थितीत भाजपची पुण्यातील ताकद पुरेशी ठरणार नसल्याचं बोललं जातंय. दयानंद नेने म्हणतात, सद्यस्थिती अशीच राहिली तर तिन्ही विभागात मविआला साठ टक्के जागा मिळतील. उर्वरित तीन जागा म्हणजे मुंबई, एम एम आर आणि उत्तर महाराष्ट्रात फक्त पंचवीस ते तीस टक्के जागा भाजपला मिळतील. अशा स्थितीत विदर्भ, मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रात चांगली कामगिरी करण्याचं आव्हान भाजप समोर आहे. सर्वेक्षणात हे तिन्ही विभाग महायुतीसाठी अडचणीचे ठरतात. दोन हजार एकोणीस मध्ये भाजपाने या भागात वीस जागा जिंकल्या होत्या. दोन हजार चौदा मध्ये हा आकडा चोवीस इतका होता. सर्वेक्षणावर नजर टाकली तर कोणाला किती जागा मिळतील याचा हिशोब मांडला जातोय. महाराष्ट्र विधानसभेत एकूण दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा आहेत. बहुमतासाठी एकशे पंचेचाळीसचा आकडा गाठणं आवश्यक आहे. पश्चिम महाराष्ट्रात विधानसभेच्या सत्तर जागा आहेत. मराठवाड्यात सेहेचाळीस, विदर्भात बासष्ट, ठाणे आणि कोकणात एकोणतीस, मुंबईत छत्तीस तर उत्तर महाराष्ट्रात विधानसभेच्या पस्तीस जागा आहेत. महायुती ज्या तीन विभागात कमजोर दिसते तिथं जागांची संख्या जास्त आहे, त्यामुळे भाजपसाठी मोठी अडचण होऊ शकते. दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस प्रमाणे दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत भाजप पुन्हा एकदा सर्वात मोठा पक्ष म्हणून उदयास येऊ शकतो असे या सर्वेक्षणातून समोर आलंय. दोन हजार एकोणीसची विधानसभा निवडणूक अविभाजित शिवसेनेसोबत युती करून लढवली गेली होती, तेव्हा भाजपला एकशे पाच जागा मिळाल्या होत्या. दोन हजार चौदा मध्ये पक्ष एकटाच निवडणुकीच्या मैदानात उतरला होता, तेव्हा भाजपला एकशे बावीस जागा मिळाल्या होत्या. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत भाजपला एकूण छत्तीस टक्के मतं मिळाली होती. शिवसेनेला एकोणीस टक्के मतं मिळाली आणि छप्पन्न जागा जिंकल्या होत्या. राष्ट्रवादीला एकोणीस टक्के मतं तर काँग्रेसला पंधरा टक्के मतं मिळाली होती. उर्वरित मतं महाराष्ट्रातील छोट्या पक्षांच्या खात्यात गेली. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत भाजपनं सतरा जागा गमावल्या आणि उद्धव ठाकरेंनी सात जागा गमावल्या. त्यामुळे राष्ट्रवादीच्या तेरा तर काँग्रेसच्या दोन जागा वाढल्या होत्या. राष्ट्रवादीला चोपन्न आणि काँग्रेसला चव्वेचाळीस जागा मिळाल्या होत्या. हे सर्वेक्षण आधी करण्यात आले. बदलापुरात चिमुरड्या मुलीवर झालेला लैंगिक अत्याचार, सिंधुदुर्गात छत्रपती शिवाजी महाराजांचा ढासळलेला पुतळा या घटनांचे पडसाद सर्वेक्षणावर उमटलेले नाहीयेत. अशात महायुती कशी वाट काढेल? लाडकी बहीण महायुतीला सत्तेचं रिटर्न गिफ्ट देईल का? याचं उत्तर येणाऱ्या काळच देऊ शकतो. दरम्यान या सर्वेक्षणाबद्दल तुमचं मत काय आम्हाला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक शेअर करा आणि अशाच व्हिडिओसाठी times of democracy TOD मराठीच्या यूट्यूब चॅनलला आठवणीनं सबस्क्राईब करा.